नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चोवीस ऑगस्ट. आज आपल्या या जिल्ह्यात मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. पाहूयात कोणते आहे जिल्हे सविस्तर अपडेट. खास करून निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, सातारा या ठिकाणी अतिवृष्टीसारखा मुसळधार पावसाची शक्यता ही आज पाहायला मिळणार आहे. इकडे कल्याण डोंबिवलीचा काही भाग, नाशिकचा काही भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. यानंतर दुपारनंतर पावसाचा जोर आपल्याला काहीसा वाढताना पाहायला मिळणार आहे. हा पाऊस खास करून आपल्याला नंदुरबार आणि धुळेमध्ये जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा काही भाग, बीड, माजलगाव, केज, गेवराई, अंबड, शहागड, गेवराई या ठिकाणी दुपारनंतर जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडासह भाग बदलत पंढरपूर, सोलापूरमध्ये विजांच्या कडकडासह भाग बदलत पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर इकडे यवतमाळ, वर्धा, चंद्रपूरचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.